स्वराज्य संस्थापक श्री श्रीनाथीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की. साहेब साहेबांचा, साहेब साहेबांचा.
शिवाजी महाराज जन्मोत्सव या निमित्त सकाळी पावनखिंड रोड आणि आता महिलांची मशाल रॅली भुसावळ समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने सर्व शिवमय वातावरण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि पूर्ण भुसावळच्या महिलांच्या पासून लहान मुलापासून सर्वांचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि ही शिवजयंती एक चांगला आणि एक वेगळा संदेश देणारी शिवजयंती राहील आणि आ- आम्ही ते प्रयत्न करतो आहे. सर्वांना जय शिवराय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अ, तिथी अनुसार जयंती आहे आणि अ, आजच्या या दिवशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे महिलांची भव्य अशी मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. शिवजयंतीची जी समिती आहे त्याचे अध्यक्ष अ, पिंटूभाऊ कोठारी आणि त्यांच्या समवेत त्यांच्या संपूर्ण टीमने खूप सुंदर अशी अरेंजमेंट या जयंतीनिमित्त केलेली आहे. संपूर्ण शहर हे भगवामय झालेलं आहे आणि सगळ्या महिलांचा देखील खूप छान प्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे आणि सगळ्या महिलांच्या मनामध्ये महाराजांबद्दल असलेला आदर या निमित्त दिसत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एवढाच संदेश देऊ इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनामध्ये स्त्रियांप्रती एक वेगळा आदर होता, एक वेगळं मानाचं स्थान होतं. त्याचबरोबरीने ते राष्ट्रभक्त होते, हिंदवी स्वराज्य संस्थापक होते. जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी त्यांची आदर्श घ्यावा आणि उत्तम, उत्कृष्ट आणि समृद्ध भाषा भारताचं निर्माण करावं. धन्यवाद.